आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी अध्यक्ष महोदयांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला, त्याला मी अनुमोदन देतोय. अध्यक्ष महोदय, विधानसभेच्या अध्यक्षस्थानी आपली निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र विकास आघाडी आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या वतीने मी आपलं मना मनपूर्वक अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. त्याचबरोबर विरोधी पक्षाला देखील धन्यवाद देतो की आपण किसन कथोरे यांनी जे अध्यक्षपदाची उमेदवारी भरली होती ती आम्ही सगळ्यांनी आपल्याला विनंती केली आणि आपण ती उमेदवारी मागे घेतली, त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध झालेली आहे. त्याबद्दल देखील आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो. खरं म्हणजे या सभागृहाची जी परंपरा आहे ही उच्च परंपरा आहे आणि देशामध्ये या महाराष्ट्र विधानसभेचा आवर्जून उल्लेख केला जातो गौरवाने, अशी थोर अशी परंपरा या सभागृहाला लाभलेली आहे. मगाशी विरोधी माजी मुख्यमंत्री महोदयांनी या सभागृहाच्या अध्यक्षस्थानी जे विराजमान झाले होते त्यांची नावं घेतली आणि खऱ्या अर्थाने एक थोर परंपरा लाभलेलं हे सर्वोच्च सभागृह आहे आणि आज आपली या ठिकाणी निवड झालेली आहे. आपणही चार वेळा या सभागृहाचं सदस्य म्हणून काम केलंय, एकदा लोकसभेचं सदस्य म्हणून आपण काम केलं आणि अतिशय चांगला अनुभव, दांडगा अनुभव असलेलं आपलं नेतृत्व या सभागृहाला खऱ्या अर्थाने लाभलेलं आहे. आपणही शेतकऱ्यांच्या बद्दल असलेली कणव, अख्ख्या देशभरातल्या शेतकऱ्यांचं किसान संघटनेचं अध्यक्ष म्हणून आपण काम करताय आणि जो काही शेतकरी अडचणीत आहे त्याला न्याय देण्यासाठी आपण अनेकदा आंदोलनं केली, प्रसंगी पदांचा त्याग केला आणि या सभागृहामध्ये आज मुख्यमंत्री म्हणून म्हणून देखील ज्यांना या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कणव आहे, तळमळ आहे आणि प्रत्यक्ष जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात सापडतो तेव्हा प्रत्यक्ष त्याचे अश्रू पुसायला, त्याला आधार द्यायला थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाणारं नेतृत्व उद्धव ठाकरे साहेब या या सभागृहाचे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे नक्कीच आपल्या या तुमच्या अनुभवाचा आणि मुख्यमंत्री महोदय म्हणून जी शेतकऱ्यांबद्दल असलेली तळमळ आणि त्याचबरोबर संपूर्ण सभागृह, विरोधी पक्ष सगळेच जण या ठिकाणी अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारचं वातावरण आज या राज्यातल्या जनतेने पाह जनता पाहते. विदर्भातले एक आक्रमक नेतृत्व म्हणून आपली ओळख आहे. विदर्भ हा खऱ्या अर्थाने वाघांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. वाघ म्हणजे जंगल आहे ना तिकडे, आणि तुम्ही देखील म्हणजे जंगलातले नाही पण माणसातले वाघ आहात. म्हणजे प्रसंगी जेव्हा कधी अशी आणीबाणीची परिस्थिती येते, जेव्हा अन्याय होतो तेव्हा आपण डरकाळी फोडता. दिल्लीमध्ये देखील आपण एक डरकाळी फोडली आणि त्याचे पडसाद संपूर्ण देशभर पाहायला मिळाले. आणि मी आपल्याला एकच सांगेन की या महाराष्ट्र महाराष्ट्रातील या सर्वोच्च सार्वभौम सभागृहाच्या अध्यक्षस्थानावरून आपण राज्यातील गोरगरीब दीनदुबळ्यांवरील अन्याय दूर करण्यात महत्त्वाची भूमिका बजावाल, यामध्ये शंका नाही आहे. आणि महाराष्ट्र विकास आघाडीचं जे आमचं सरकार आहे उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे काम करतंय. खऱ्या अर्थाने शेतकरी, मगाशी म्हणालो, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, समाजातला प्रत्येक घटक असेल, या सर्व समाज घटकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी आपल्या माध्यमातून होईल. आणि नक्कीच मगाशी माजी मुख्यमंत्री म्हणाले की तिकडचं कान उघडा ठेवा आणि इकडचं असं काय करू नका, दोन्हीकडे समान लक्ष द्या,
काना डोळा करू नका,
इकडे कानाडोळा करू नका. त्यामुळे आपण तसं करणार नाही, कारण आपण अनुभवी आहात. खऱ्या अर्थाने आपण गेले अनेक वर्ष या समाजामध्ये काम करताय, समाजातल्या अनेक घटकांसाठी आपण न्याय मिळवून देण्यासाठी प्रसंगी आंदोलनं केलेली आहेत. आणि खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय की कालच आम्ही आपलं नाव जाहीर झाल्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांनी म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी देखील समाधान आणि आनंद व्यक्त केला. एक उत्कृष्ट असं नेतृत्व या सभागृहासाठी लाभलेलं आहे, कारण या सभागृहाची थोर जी परंपरा आहे या परंपरेला साजेसं आपलं नेतृत्व या सभागृहाला आम्हाला सगळ्यांना मिळणार आहे, मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने या सभागृहाचं पावित्र्य, डेकोरम हे आपण पाळत असतो आणि अध्यक्ष महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सभागृहातले सदस्य काम करत असतात. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून या ठिकाणी अभिनंदन आपलं करतो आणि सभागृहाची प्रतिष्ठा उंचावण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी तर आपलं अभिनंदन केलंय, सर्व सदस्य देखील आपल्याला सहकार्य करतील अशा प्रकारची shiv sena पक्षाच्या वतीने ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयंत पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय.